या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुड शहरात भटक्या कुत्र्यांनी थैमान घालत गेल्या दोन दिवसात तब्बल बारा नागरिकांना चावा घेतल्याची धक्कादायक घटना घडूनही मुरगुड नगरपालिका प्रशासन झोपेत आहे का? माणसं मेल्यानंतर जागे होणार आहात का? असा संतप्त प्रतिक्रिया नागरिकातून उमटत आहेत. मुरगुड शहरात भटक्या कुत्र्याने नागरिकांच्यावर हल्ला केला. दोन दिवसात बारा जणांचा चावा घेतला आहे, तर बोरोडे येथील एका व्यक्तीला जखमी केलं. जखमींमध्ये काही महिलांचा, लहान मुलांचा समावेश आहे. कोणाच्या पायावर तर कोणाच्या हातावर खोलवर जखमा झाल्या आहेत. या घटनेमुळे मुरगुड शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लहान मुलांना शाळेला कसे पाठवायचे, वृद्ध नागरिकांनी रस्त्यावर कसे फिरायचे, असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात आहे. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशा सूचना राज्य शासनाकडून आल्या असतानाही मुरगुड नगरपालिका प्रशासन झोपेत आहे. इथली माणसं मेल्यानंतर जागे होणार का, अशा संतप्त भावना नागरिकातून व्यक्त होताना दिसत आहे. माजी खासदार संजय मंडलिक यांनी जखमीची विचारपूस करीत ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांना तत्काळ उपचार करण्याची विनंती केली. तसेच नगरपालिकेला भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशी देखील मागणी केली. जखमींमध्ये आशिष देवळे, कमल सूर्यवंशी, राजाराम कुडवे, नंदिनी भोसले, कमल चित्रकार, विठ्ठल वायदंडे, विश्वजित वायदंडे सर्व आहेत, तर सत्ताप्पा घोरपडे बोरोडे यांचा समावेश आहे. या सर्वांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये अधिकच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. TV NXT MARATHIसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.